नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
टाळ मृदुंगासह हरिनामाच्या गजरानं पारनेर तालुक्यातील देसवडे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचं बघायला मिळाले. कारण गेल्या दहा दिवसांपासून जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त श्री शंकर स्वामी अखंड हरिनाम सप्ताह आणि भव्य संगीत गाथा पारायण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. दहा फेब्रुवारी रोजी या सोहळ्याची सांगता होणार आहे. जवळपास चौदा दिवस हा सोहळा चालणार आहे. या सप्ताहामध्ये दररोज तीन ते चार हजार भाविक हरिकीर्तनासह महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. तन्मन धनाने भाविक या सप्ताहात आवर्जून उपस्थिती लावत आहेत. तब्बल चौदा दिवस हा सप्ताह चालणार असून संगीत गाथा पारायणही अविरत सुरू आहे. दररोज सायंकाळी प्रवचन, हरिपाठ आणि त्यानंतर नामांकित कीर्तनकार कीर्तनातून पुष्प गुंफत आहे. त्यामुळे देसवडेतील ग्रामस्थ अक्षरशः भक्तीमध्ये मग्न होऊन गेलेत. विशेषतः सप्ताहामध्ये युवकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतलाय. तसेच भोजन वाढण्याचा देखील अचूक नियोजन हे युवक करताय. सप्ताहामध्ये प्रत्येक घटक तन्मन धनाने सेवा करत आहेत. त्यामुळे एक आगळा वेगळा आनंद सर्वजण घेत आहे. तसेच नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेले नोकरदारही सप्ताहात सुट्टी टाकून सहभागी झाले आहेत. या सप्ताहाविषयी माजी चेअरमन भाऊसाहेब टेकुडे यांनी D S news twenty फोरशी संवाद साधून अधिक माहिती दिली आहे.
श्री शंकर स्वामी अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र देसवडे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर आणि त्याचबरोबर संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्षे झाली आणि तोही आणि तो आणि हा दोन्ही सोहळे अगदी एकत्र येऊन निश्चितपणानं आमच्या देसवडे गावावर या ठिकाणी निश्चितपणानं आनंदाचा वर्षाव झालेला आहे. आणि या ठिकाणी जे जे महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही असा चौदा दिवसाचा नामयज्ञ या ठिकाणी पार पडत असताना निश्चितपणानं आमच्या देसवडे ग्रामस्थांना खूप मोठा आनंद होतो आहे. आणि त्या आनंदाच्या भरामध्ये अगदी सर्व तरुण मित्रमंडळ, सर्व कार्यकर्ते मंडळी, जुने नवे यांचा संगम घालून या ठिकाणी निश्चितपणानं खूप मोठासा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी नामवंत कीर्तनकार, महाराष्ट्रामध्ये नावाजलेले सर्व नामवंत कीर्तनकार, त्यापैकी उद्धव महाराज मंडलिक असतील, कदम माऊली असतील, ढोक महाराज असतील, असे मोठे मोठे महंत या ठिकाणी येऊन नामयज्ञामध्ये कीर्तनाचा आनंद आपला आपल्याला देत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सकाळी पंगत, संध्याकाळी पंगत अशा पद्धतीनं खूप मोठासा महाप्रसादाचं आयोजनसुद्धा या ठिकाणी होतं आहे. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी सकाळी संत तुकाराम महाराजांच्या गाथेचं संगीत पारायण आणि त्याचबरोबर दुपारी छ छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथेवर या ठिकाणी सन्माननीय हरिभक्तपरायण शिवाजी महाराज दाते यांचं या ठिकाणी सुश्राव्य असं प्रवचन त्या ठिकाणी होतं आहे आणि त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होतो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी चौदा दिवस गेली सात आठ दिवस झालेत. आठ दिवसाच्या नंतर चौदा दिवसाचा नामयज्ञ या ठिकाणी संपन्न होत असताना शेवटचा उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने या नामयज्ञाची सांगता होते आणि त्या सांगतेच्या रूपाने या ठिकाणी खूप दानशूर मंडळींनी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं दान या ठिकाणी दिलेलं आहे. आमच्या सर्व तरुण मित्रांनी तर खूप मोठंसं महिन्याला एक हजार रुपये अशा पद्धतीनं बारा महिन्याचे बारा हजार रुपये अजून अशा अनेक प्रकारची अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं मदत या ठिकाणी निश्चितपणानं या नामयज्ञाला दिली आणि म्हणून सर्वांचं खऱ्या अर्थानं कौतुक करण्यात येत आहे आणि त्याचबरोबर ग्रामस्थांचं सुद्धा कौतुक या ठिकाणी होत आहे. आणि
मी ॲक्च्युली देसवडे गावचा आहे, पण सध्या नोकरीसाठी मी संभाजीनगरला आहे. असेच आमच्या गावातले जवळजवळ तीस ते पस्तीस लोक असे बाहेरच्या गावामध्ये आहे. हे जवळजवळ पंचवीस तीस लोक सगळे सप्त्यासाठी पण चौदा दिवस सुट्टी काढून या सुवर्णमहोत्सवासाठी आलेले आहे.
म्हणजे सुज
सगळ्यांनी एकदम आनंद घेण्यासाठी या स सप्त्याचा सगळे पंचवीस तीस लोक सगळे सुट्टी टाकून आलेले आहे.
सप्ताहामुळं कसं वातावरण झालं गावामध्ये, काय वाटतं?
गावात आनंद वातावरण झालेलं आहे, खूप आनंद वाटतो. असा सप्ताह दरवर्षी व्हायला पाहिजे, पण हा अमृत महोत्सव असल्यामुळे आम्ही चौदा वर्षाचा सप्ताह ठेवलेला आहे. इथून पुढं हे पंच्याहत्तर वर्ष आमचं असं याच्यापेक्षा खूप मोठा आनंदात होणार आहे.
आणि तुम्ही शहरी भागात असता आणि ग्रामीण भागाचा फरक असतो. सो ग्रामीण भागात सप्त्याला जास्त महत्त्व असते. तुम्हाला काय वाटतं, शहरी भागात तुम्ही संभाजीनगरला असता, आता तुम्ही ग्रामीण भागात तुमच्या गावात सप्त्यासाठी आलात,
शे शहरी भागात ते आनंद घेण्यासाठी खूप कमी वेळ असतो शहरी भाग शहरी भागामध्ये. तसे गाव गावामध्ये हा आनंद घेण्यासाठी खूप वेळ असतो. त्याच्यासाठी आम्ही सगळे जे एवढे लोक बाहेर आहे सगळे आनंद घेण्यासाठी गावी आलेलो आहे.
सप्ताह संपेपर्यंत आता तुम्ही येतेच आहे का?
हो, प्रत्येकाने चौदा चौदा दिवस सुट्टी टाकून आलेला आहे.
शंभर जण वाढण्यासाठी राहतात. पहिले आम्ही पंगत सर्व पाहुण्यांची, महिलांची घेतो, त्यानंतर पुरुषांची होती. मग त्यानंतर सर्व जेवण झाल्यानंतर सर्व आमचे तरुण मित्र मग जेवण करण्यासाठी बसतात.
साधारणतः किती ब- भाविक या भोजनाचा आस्वाद घेतात?
तरी साधारण साडेतीन चार हजार पब्लिक राहतं. पहिल्या पंक्तीला आठशे ते नऊशे जण महिला बसतात, त्यानंतर मग पब्लिक म्हणजे पाहुणे बिवणे नंतर.
सर्व गोष्टी तुम्हाला ॲडजस्ट होतात का?
हो, आमच्या प्रत्येकी सर्वजण शंभर ज स सर्व स्वयंसेवक.
मग आणि नियोजन कसं करता वाढण्याचं तुम्ही?
नियोजन सर्व शंभर स्वयंसेवक प्रत्येकी सर्वजण वाढण्यासाठी राहतात.
आधी तुम्ही काय असे तुम्ही चर्चा वगैरे करता का, आता आज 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 कोण कसं वाढायचं कसं वगैरे काय असं?
आमची शंभर जणांची टीम आहे. त्यानंतर त्याच्यात काही पंतरवळी जेवण झाल्यावर वा उचलण्यासाठी, काही वाढण्यासाठी.
जेवण झाल्यानंतर पंतरवाळी जी अ, मोकळी पडते ती कुठं टाकता तुम्ही? कसं त्याचं नियोजन कसं केलंय?
त्यासाठी आम्ही ट्रॅक्टरच्या टॉरल्यांची व्यवस्था करेल. त्यानंतर झाल्यानंतर सा लांब टाकून येतो आम्ही ते.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, देसवडे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा डीएस न्यूज ट्वेंटी फोर. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.